नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही याआधी पालक भाजी खूप वेळा खाल्ली असेल किंवा मटार भाजीसुद्धा खूप वेळा खाल्लेली असेल, परंतु ही थोडीशी वेगळी व भन्नाट चवीची मटार आणि पालकची भाजी एक वेळ नक्की ट्राय करा. करायला खूप सोपी आहे, चवीला एवढी भन्नाट लागते ना की ज्यांना पालक आवडत नाही ते सुद्धा बोटे चाटून पुसून खातील. तर ही भाजी करण्यासाठी इथे कढईमध्ये भरपूर असं पाणी गरम करून घ्यायचं. त्यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ व अर्धा चमचा साखर घालायची. त्यानंतर एक मोठी वाटी ताजे वाटाणे घेतले आहेत. आता हे वाटाणे हाय फ्लेमवर पाच मिनिटे उकळवून घ्यायचे. तर बघा, हाय फ्लेमवर पाच मिनिटे वाटाणे उकळवून घेतले. सगळे वाटाणे अशा पद्धतीने तरंगून वरती आले की लगेचच आता हे वाटाणे काढून घ्यायचे आणि दुसऱ्या थंड पाण्यामध्ये टाकायचे, जेणेकरून आपल्या मटरला सुरकुत्या पडणार नाहीत. गरम पाण्यामधून काढल्याबरोबर लगेच थंड पाण्यामध्ये हे वाटाणे घालायचे आहेत. आणि आता त्याच पाण्यामध्ये आपल्याला पालक उकळून घ्यायचा आहे. त्यासाठी पालकची एक मोठी गड्डी स्वच्छ निवडून घेतली, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली आणि आता हाय फ्लेमवर पाच मिनिटे हा पालकसुद्धा उकळवून घेऊया. तर हाय फ्लेमवर पाच मिनिटे पालक उकळवून घेतला. आता पालकसुद्धा व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर आता पालकसुद्धा काढून घ्यायचा. आता हा पालक थंड झाला की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. भाजीला छान क्रीमी चव यावी त्यासाठी ते सात ते आठ काजू छान असे भिजून घेतले. काजू यामध्ये टाकायचे आणि छान बारीकसर अशी पेस्ट तयार करायची. तर अशा पद्धतीने पालक आणि काजूची छान बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. भाजी करण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल छान कडकडीत गरम करायचं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, जिरे छान असं तडतडलं की दोन मध्यम आकाराचे कांदे छान बारीक कसे कापून घेतले आहेत ते टाकूया. कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा परतून झाला की आता यामध्ये लांबसर कापलेल्या दोन ते तीन हिरवी मिरची आणि एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. आणि आता हिरवी मिरची आलं लसूण घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर बघा, कांदा आलं लसणाची पेस्ट मस्त अशी परतून झालेली आहे. तर आता इथे एक मोठा टोमॅटो छान बारीक कापून घेतला आहे, तो घालूया. टोमॅटो लवकर मऊ व्हावा त्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आणि आता टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. तर बघा, आता टोमॅटोसुद्धा छान असा मऊ झालेला आहे. तर आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचा आहे, एक चमचा धनेपूड आणि एक चमचा किचन किंग मसाला घातला आहे. किचन किंग मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसालासुद्धा टाकू शकता. आता सगळे मसाले घातल्यानंतर व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्यानंतर आता उकळून घेतलेले मटार यामध्ये टाकायचे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे मटार आपण आधीच शिजून घेतले आहेत, त्यामुळे भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर बघा, मटार टाकून आता भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. आता तयार केलेली जी पालकची पेस्ट आहे, पालक आणि काजूची, ती सुद्धा यामध्ये टाकायची आणि मिक्स करून घ्यायची.
या पद्धतीने केलेली पालक आणि मटारची भाजी चवीला खूपच भन्नाट लागते, एक वेळ नक्की ट्राय करा. तर पालक पेस्ट टाकल्यानंतर मिक्स करून घेतलं. आता ज्या भांड्यामध्ये आपण पालकाची पेस्ट केली होती त्यामध्ये गरम पाणी टाकून ते भांडं विसरून एक वाटी पाणी यामध्ये घातलं. त्यानंतर चवीनुसार मीठ भाजीमध्ये घालायचं आहे. मीठ घालताना लक्षात ठेवायचं, टोमॅटो परताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. ही भाजी खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्टसुद्धा नाही, अशा पद्धतीची सरसरीत अशी करून घ्यायची. आणि आता झाकण ठेवून पाच मिनिटे भाजीला वाफ काढून घ्यायची. वाफ काढल्यानंतर भाजीमध्ये थोडीशी फ्रेश क्रीम व कसुरी मेथी घालून मिक्स करून भाजी सर्व करायची आहे. ती क्लिप माझ्याच्याने डिलीट झाली आहे. तर बघा इथे तयार आहे आपली मस्त वेगळी आणि भन्नाट चवीची मटार आणि पालकची भाजी. चवीला खूप भन्नाट लागते. चपातीसोबत भातासोबत खाऊ शकता, टिफिनला देऊ शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.